त्यासाठी तुम्ही लक्षात ठेवा, जोपर्यंत आपण सत्तेमध्ये जाणार नाही आहोत तोपर्यंत आपली जे आपल्याला म्हणणं मांडायचं आहे संसदेत मध्ये जाऊन ते कसं जाणार आहे आपलं म्हणणं. आज भारतीय राज्यघटना कोणी लिहिली माहितीये का? कोणी लिहिली? भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. संविधान कोणी लिहिलंय माहितीये का?
संविधान आहे आणि भारतीय राज्यघटना.
संविधान याच त्यांनाच आपण भारतीय राज्यघटना असं म्हणतो. काय म्हणतो? घटना. हे लक्षात ठेवा, मराठी शब्द आहे संविधान आणि भारतीय राज्यघटना सुद्धा. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हे माहिती असावं. आज जोपर्यंत आपण आपल्या बुद्धीवर नियंत्रण करणार नाही, लक्षात घ्या, बाहेरचे लोक आपल्या बुद्धीचा खेळ करत असतात. आज तुम्ही हे घटना ऐकल्यात का? मुलांना, लहान लहान मुलांना चॉकलेट वगैरे देऊन काहीही सांगून पळून नेतात. ऐकलं ना? कारण का तर तुम्हाला चॉकलेट आवडतं. कुणा कुणाला चॉकलेट आवडतं? सगळ्यांना आवडतं. मग बाहेरचा एखादा व्यक्ती जर अनोळखा असतो तो तुम्हाला चॉकलेट देतो की नाही? मग तुम्ही ते चॉकलेट खाता आणि मग ते लोक तुम्हाला पकडून घेऊन जातात. अशा कुठल्या गोष्टी होऊ नये, कारण त्यांना माहिती तुम्हाला काय आवडतं, त्या गोष्टीवर ते हेरून घेतात. त्यासाठी जेव्हा आई बाबा किंवा घरातले मोठे मंडळी जेव्हा आपल्याला सांगतात त्या गोष्टीची चालना करा. ह्यासाठी तुम्हाला आजचा जो कार्यक्रम दिलेला आहे किंवा किरण कांबळे सरांनी आणि संकल्प सरांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचं विचार विनिमय करा. आता इथे हा कार्यक्रम संपला की तुम्ही बाहेर गेला तर नाही, घरी जावा, पुन्हा 10 मिनिटं बसा, आनापान करा, श्वासावर केंद्र लक्ष ठेवा. आलेला श्वास गेलेला श्वास ह्याच्यामध्ये 10 मिनिटं निरीक्षण केलं की बुद्धीला शांतपणे विचार करायला वेळ मिळेल. आणि आपण संध्याकाळी झोपताना पुन्हा आनापान करताना 10 मिनिटं विचार करा की दिवसभर आपण काय केलंय. सकाळी उठण्यापासून ते मित्राला मारल्यापासून सगळं आठवण करा की मी आईचा हा शब्द ऐकला आणि हा नाही ऐकला, बाबांचं हे ऐकलं तर ह्याचं नाही ऐकलं. अगदी निगेटिव्ह पॉझिटिव्ह सगळे एकत्र करा आणि पॉझिटिव्हिटीने विचार करून शांतपणे झोपा. तुम्हाला भीतीही नाही वाटणार आहे, बुद्धीची चालना शांत होईल, 8 तासाची झोप पूर्ण होईल आणि नव्याने जी दिशा उजळेल त्याच्यासाठी नवीन कामासाठी नवीन शक्तीसाठी तुम्ही तयार असाल. त्यासाठी रोज नवनवीन विचार डोक्यामध्ये संकलित करा आणि नव्या दृष्टीने आजचा नवाचा इतिहास सुरू करा. हे लक्षात घ्या की आपण काय करत आहोत. आजचा हा कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी आपण प्रत्येक मुलांपर्यंत पोहोचणार आहे, कारण उद्याचं भविष्य तुम्ही आहात. उद्याचं ही युवा पिढी हे तुम्ही भविष्य आहे. तुम्हाला सुधारण्याची जबाबदारी प्रत्येक समाज सुधारक आणि समाजसेवकाचा आहे. ज्या माध्यमाने यांनी उपक्रम आपल्या पुढे ठेवलेला आहे तोच उपक्रम आपण उद्याच्या पिढीला सुद्धा देणार आहोत. त्यासाठी आत्ता आपण तयार होणं गरजेचं आहे की नाही? होणार आहात का तयार?
अभ्यास लक्षपूर्वक करणार आहात का? कारण शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आज आपण ज्या क्लासमध्ये शिकतो आहोत त्या क्लासमधले शिक्षक सुद्धा तुम्हाला अगदी पूर्ण एकाग्रतेने शिकवतात आहे का? तर तुम्ही एक चांगले उत्तम विद्यार्थी घडावं म्हणून. त्यासाठी तुम्ही क्लासमध्ये येता की नाही? मग शिक्षक जेव्हा जे वेगवेगळ्या विषयाचा तुम्हाला अभ्यास करतात, एका विषयामध्ये कोणीतरी कमजोर असेलच. ना आवडता विषय कुठला? सायन्स. ना आवडता विषय
इतिहास.
कुणाला इतिहास? बापरे, मॅथ्स. आता आजपासून काय करा माहितीये का? जो ना आवडता विषय ना तो डोळ्यासमोर ठेवा आणि आनापान करा 10 मिनिटं, आणि मग ते गणिताचं पुस्तक, ते सायन्सचं पुस्तक आणि तेच इतिहासाचं पुस्तक उचला. कारण ज्या क्रियाशीलतेने तुमची जी ऍक्टिव्हिटी बुद्धीची होणार आहे त्याच्यामध्ये प्रचंड न आवडणारा विषय समोर ठेवून अभ्यास करा. म्हणजे सगळ्यात आवडता न आवडता विषय हा तुमचा आवडता विषय होईल आणि सगळ्यात चांगले मार्क त्याच्यात पडतील. त्यासाठी आजपासून न आवडता विषय आधी घ्या. जेव्हा तुम्ही 10 मिनिटं हे करणार आहात आनापान, त्यानंतर न आवडता विषय बघा, ह्याच्यातला एक बदल. उद्या तुम्हीच काही दिवसांनी हे येतील ना तुमच्यासाठी ऍक्टिव्हिटी प्रोग्राम घेऊन, तेव्हा तुम्ही म्हणाल की ना आवडता विषय हा सगळ्यात आवडता विषय झालाय फक्त ह्या ऍक्टिव्हिटीमुळे. तर त्यामुळे अभ्यासाच्या प्रगतीवर तुम्ही सगळेजण लक्ष द्या. अभ्यासाची प्रगती, बुद्धीची प्रगती, मोठ्या माणसाचं ऐकणं, क्लासमध्ये जे काय शिकवलं जाईल ते लक्षात ठेवणं आणि शिक्षणाच्या वृत्तीने पुढे जाणं, या सगळ्या गोष्टीचं एक समीकरण करून तुम्ही पुढे जाणार आहात. आणि तेवढंच ऍक्टिव्हिटीमध्ये पण लक्ष देणं, शरीराची चलना गती चांगल्या प्रकारे ठेवण्यासाठी. आणि तसेच आजच्या कार्यक्रमासाठी मला किरण कांबळे सरांनी बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज इथे हा कार्यक्रम आयोजन केला, हा जागा उपलब्ध करून त्या सरांचा धन्यवाद. तसेच आज सरांनी खूप छान बोलले, मलाही काहीतरी शिकायला मिळालं त्याच्यातून, तर त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही सगळ्या मुलांनी, छोट्या छोट्या पिल्लांनी माझं ऐकून घेतलं त्याबद्दलही धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
तर ताई, एक 2 मिनटं तुमचा सत्कार करण्यात येत आहे संस्थेच्या वतीने.
अरे बापरे,
नवचैतन्य बहुउद्देशीय सामाजिक संस्था, इस संस्था की तरफ से आज हमारे अतिथि है रेखाताई चौरे जी, जो वंचित बहुजन आघाड़ी का कार्य करते हैं, एडवोकेट है और समाज में एकीकरण का काम कर रहे हैं.
पाणी आहे का? घाम आलाय.
संस्था में आज आए, संस्था के हमारे सदस्य उनका सत्कार कर रहे हैं. साथ में हमारे संस्था की टीचर है.
या सर, या.
या सर, या या सर, सर या ना प्लीज, या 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 या.
या या सर, या सर, या. अरे आपला झाला एक फोटो, या.
हां या,
बघा
थोडं जागा.
तो दरवाजा उघडा ना.
दरवाजा उघडा जरासा.
हे हा एक दरवाजा उघडा रे, हा दरवाजा उघडा, हा हा ए बाळा दरवाजा उघडतो.
दरवाजा उघडा ना, वरती येते.
हा नको, हा इथे मशीन आहे तो उघड.
कोणी यायचं अजून? यायचं आहे?
नाही, कोण राहिले का सत्काराचं?
चला. तो संस्था की ओर से हम सबका धन्यवाद करते हुए ये प्रोग्राम जो है यहाँ पर समाप्त हुआ है ऐसा घोषित करते हुए सबका आभार व्यक्त करते हैं. ऐसा ही हमारे संस्था के लिए, इन बच्चों के लिए अपना योगदान हमेशा आप लोग देते रहना है, यही हम सबको विनती करते हैं. और हमारे Pornima times news channel पर आप बने रहने के लिए हम आप सबका शुक्रिया अदा करते हैं. आपका दिन शुभ रहे.